CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. शिवसेना शिंदे गटाची उमेदवारी जाहीर. खासदार प्रतापराव जाधव यांना चौथ्यांदा उमेदवारी. buldana जिल्ह्यात केलेल्या विकास कामांच्या जोरावर मतदारांपुढे जाणार असल्याची खासदार प्रताप जाधव यांची प्रतिक्रिया. शिवसेना शिंदे गटाच्या 8 उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली. यामध्ये buldana लोकसभेसाठी विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांना चौथ्यांदा उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. सर्वप्रथम त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचे जाहीर आभार व्यक्त केले. मतदारसंघात केलेले विकास काम समोर घेऊन आगामी निवडणूक लढवणार असल्याची प्रतिक्रिया महायुतीच्या वतीने तिकीट जाहीर झाल्यानंतर खासदार प्रतापराव जाधव यांनी दिली. CCN न्यूजसाठी editor in chief Gopal Tupkar, Buldhana.
घोषित झाली आज, काय वाटतं तुम्हाला?
सर्वप्रथम मी शिवसेनेचे मुख्य नेते आमचे एकनाथराव शिंदे साहेब, महायुतीचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा आणि सर्व वरिष्ठ नेते आणि घटक पक्षाच्या सर्व नेत्यांना मी मनापासून खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी चौथ्यांदा लोकसभेचा उमेदवारी देताना माझ्यावर विश्वास ठेवला आणि buldana लोकसभा मतदारसंघाची मला या ठिकाणी उमेदवारी त्यांनी जाहीर केली. त्याबद्दल पुन्हा त्यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद.
तुमची उमेदवारी घोषित होण्या अगोदर आमदार संजय गायकवाड यांनी अर्ज दाखल केला, आता काय परिस्थिती राहील?
नाही बघा, संजय गायकवाड हे सुद्धा आपल्या shivsena चे आमदार आहेत, शिवसैनिक आहेत आणि निश्चित त्या ठिकाणी असं काही त्यांचा अर्ज ते माघार घेतील आणि संपूर्ण buldana विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी सुद्धा प्रचाराची ते सांभाळतील आणि त्याच्यात आता उद्याचा जो महायुतीचा मेळावा होत आहे त्याचं सर्व नियोजन स्वतः सन्माननीय आमदार संजयजी गायकवाड त्या ठिकाणी करत आहेत.
भाऊ, या वेळेला तुम्ही मतदारांसमोर कुठले मुद्दे घेऊन मत मागण्यासाठी जाणार?
हे बघा, मी गेल्या 15 वर्षापासून जरी खासदार असलो तरी पहिली 5 वर्ष मी विरोधामधला खासदार होतो. पण 2014ला आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी केंद्रात सरकार आलं, राज्यामध्ये फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले आणि खऱ्या अर्थानं 2014 पासून विकास कामे मोठ्या प्रमाणामध्ये या buldana जिल्ह्यामध्ये आम्ही करू शकलो. सांगायचं जर झालं तर जवळपास 500 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीची नॅशनल हायवे नव्यानं मंजूर करून ती कॉन्क्रीट रोडनं आता परिपूर्ण झालेली आहेत.
हायवे नंबर 6चं काम रखडलेलं होतं, तेही पूर्ण झालेलं आहे. समृद्धी महामार्गाचा 87 किलोमीटरचा भाग हा buldana जिल्ह्यातला तोही परिपूर्ण झालेला आहे. खामगाव जालना रेल्वे मार्ग गेल्या 100 वर्षाच्या अधिकपासून प्रलंबित होता. लोकांची जनभावना होती, मागणी होती, पण त्याला आम्ही गेल्या 10 वर्षापासून प्रयत्न केले आणि आता या वर्षी केंद्र आणि राज्य सरकारने दोघांनी त्यासाठी निधी मंजूर करून त्या मार्गाला मंजुरात दिलेली आहे. लवकरच त्या कामाला सुरुवात होणार आहे. आणि त्यापेक्षा सगळ्यात मोठं जे माझं स्वप्न होतं की buldana जिल्हा हा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा जिल्हा आहे आणि यांच्या शेतीला सिंचनासाठी पाणी मिळत नाही, म्हणून आमचा शेतकरी आत्महत्याकडे वळतो आहे. म्हणून शेतकऱ्याच्या शेतीला पाणी कसं मिळेल यासाठी आम्ही नदीजोड प्रकल्पाची मागणी 10 वर्षापासून करत होतो आणि खरंच मला या ठिकाणी सांगायला आनंद होतो, केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून वैनगंगा, नळगंगा, पैनगंगा, खडकपूर्णा या प्रकल्पाला मंजुरात मिळालेली आहे आणि 2000 कोटी रुपये मागच्या अर्थसंकल्पामध्ये मिळालेले आहेत. 88,000 कोटी रुपयाचा हा buldana जिल्ह्यातील शेतकऱ्याला वरदान ठरणारा आणि समृद्ध करणारा अशा प्रकारचा मोठा प्रकल्प आहे.
या निवडणुकीमध्ये सरळ लढत कोणाशी असणार आहे?
हे बघा, अजून बऱ्याच राजकीय पक्षाच्या उमेदवाऱ्या सुद्धा जाहीर होणं बाकी आहेत. हळूहळू उमेदवाऱ्या जातील, अर्ज भरल्या जातील. ज्या दिवशी अर्ज मागं घेण्याची मुदत संपेल त्यावेळेस या जिल्ह्याचं चित्र स्पष्ट होईल की त्या ठिकाणी किती उमेदवार राहिले, लढत कोणाकोणासोबत.
हो, mahavikas aghadi चे उमेदवार म्हणतायत की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई होणार आहे, तर तुम्हाला काय वाटतं?
मला वाटते तुम्ही जर गेले उद्या Chikhli ला जाताना की मी जरी 15 वर्षापासून खासदार आमदार त्या ठिकाणी असलो तर माझं घर आणि त्यांचं घर पाहिल्यानंतरच तुमच्या लक्षामध्ये येईल की त्यांचा बंगला मोठा आहे की माझं घर मोठं आहे. मग धनशक्ती कुणीकडे आहे आणि जनशक्ती कुणीकडे आहे.
ते म्हणतात की ते
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.